गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा येथील काँग्रेसच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात हजारोच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. इतकेच नाही तर मध्य प्रदेश, छत्तीसगड येथील महिला आमदार सुद्धा या महिला मेळाव्यात हजेरी लावली होती. देशात व राज्यात हुकुमशाहीचे सरकार असून महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांना लाडली बहीण योजना अंतर्गत आमिष दिले जात असल्याचा या मेळाव्यादरम्यान सांगण्यात आला. या आमिषाला बळी न पडता महिलांनी काँग्रेसला सत्तेत बसवावं, जेणेकरून महिलांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारीचे प्रश्न सोडवता येतील, असे आवाहनही देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे स्थानिक कार्यसम्राट आमदार सहसराम कोरोटे यांनी केले.
सालेकसा तालुक्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या महिला मेळावा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. ह्या मेळाव्याला प्रामुख्यानं उपस्थित माजी आमदार हिनाताई कावरेजी आणि छत्तीसगडचे आमदार यशोदाताई वर्माजी प्रामुख्यानं यांची उपस्थिती होती. सर्वांनी सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि सर्वांच्या मार्गदर्शनामधून एकच निष्कर्ष निघालं की महाराष्ट्रामध्ये आपल्याला सत्ता आणायची आहे, सत्ता काबीज करायची आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. नक्कीचपणे महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे भ्रष्टाचार सुरू आहे, लूट खसोट सुरू आहे, पक्षापक्षामध्ये मतभेद करून पक्षांना तोडण्या फोडण्याचे काम सुरू आहे, हे सर्व धुडकून लावण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, कष्टकरी लोकांच्या हाताला काम मिळत नाही, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या मिळत नाही, ह्या सर्वांना न्याय देण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये काँग्रेसलाच निवडून आणणं हे अति महत्त्वाचं आहे. ह्या अशा प्रकारचे सर्व मार्गदर्शन आज ह्या मेळाव्याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. नक्कीचपणे काँग्रेस एक विचारधारा आहे आणि ह्या काँग्रेसच्या विचारधारामधून व्यक्ती घडवण्याचं काम, महाराष्ट्र घडवण्याचं काम आणि पुढे देशाला घडवण्याचं काम ह्या काँग्रेसच्या विचारधारेतून होतो. आणि म्हणून आज ह्या मेळाव्याच्या माध्यमातून एकच संदेश देण्यात आले की येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक घराघरातून आज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भगिनी महिला कार्यकर्ता ह्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांना आम्ही एकच गोष्ट सांगितली की आपल्याला फक्त आणि फक्त म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला काँग्रेसची सरकार आणायची आहे आणि महाराष्ट्राला आपल्याला सक्षम आणि महाराष्ट्राला शोधणं आणि महाराष्ट्रामध्ये विकासाचं काम आपल्याला करायचं आहे, हे ह्या माध्यमातून सांगितलं.
मैंने तो इतना सब कुछ मंच से बताया, आप लोग तो सब थे मौजूद यहाँ पर।
महिला सम्मेलन आप सहभागी हुए, अभी तो बोल दी।
बस यही है कि महाराष्ट्र में जो सरकार बने उसमें महिलाओं की पूर्ण भागीदारी हो और उनके वोटों से कांग्रेस की सरकार बने, यही आह्वान करने के लिए ये आयोजन किया था। हमारे आमदार आदरणीय सहसराम कोरोटे जी हमारे साथ, इन्होंने जो कार्यक्रम यहाँ पर आयोजित करवाया, मुझे यहाँ पर निमंत्रण किया। चूँकि हमारा भाई बहन का रिश्ता और मेरी विधानसभा यहाँ से लगी हुई है, तो कहीं ना कहीं विकास कार्यों का भी सीधा असर रहता है। तो हमारे रोटी बेटी का संबंध तो है ही, साथ में एक <laughs> पॉलिटिकल संबंध भी हमारा है और उसी रिश्ते से मैं आज उनके इस कार्यक्रम में उपस्थित हुई थी।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.